नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवते कांद्याच्या पातीची सुकी भाजी. तर त्याच्यासाठी कांद्याची पात आहे ती चांगली तीनदा धुतली आणि नंतर त्याचे हिरवी जी पानं आहेत त्याची बारीक कापून घेतलं आहे आणि त्याच्या खालचे जे कांदे होते ती एक जुडी पात होती ती अशी बारीक चिरून घेतली आणि 7-8 लसणीच्या पाकळ्या आहेत त्या अशा बारीक चिरल्या आहेत आणि फोडणी करायची आणि त्याच्यावरती मसाला घालायचा आणि मीठ आणि हळद आणि नंतर मग आपण चण्याचं पीठ भुरभुरायचं आहे. तर अशी भाजी मी दाखवते, छान लागते ती, बघा तुम्ही करून आणि कशी वाटते ती मला सांगा, मी दाखवते तुम्हाला. आता 4 छोटे चमचे टीस्पून मी तेल घातलं आहे. ह्याला जरा तेल थोडं जास्त लागतं कारण त्याच्यात आपण चण्याचं पीठ घालतो ना म्हणून. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरं घालूया, अर्धा चमचा मोहरी घालूया आणि त्यात आपण पाव चमचा छोटा चमचा हिंग घालायचं आणि थोडी 10-12 कढीपत्त्याची पानं टाकूया. हे सगळं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकूया कापलेला. व चांगली आपली फोडणी झाली आहे. आता याच्यात आपण कापलेला लसूण टाकूया. लसूण चांगला गुलाबी होईपर्यंत भाजायचा, करपायला नाही द्यायचा, नाहीतर तो कडू लागतो. लसूण मी आता बारीक चिरून घातलाय, तुम्ही असं ठेचून घातला तरी चांगला लागतो, पण जरा ठेचल्यानंतर तो बारीक चांगला ठेचायचा की त्याचे असे पीसेस असे तोंडात नाही यायला पाहिजे. हे बघा आपला आता गुलाबी रंगावर लसूण झाला आहे. आता आपण आधी त्याच्यामध्ये हा जो सफेद कांद्याची पात होती ना ते आधी घालायची, कारण हिरवी पात आहे ती भाजायला काही जास्त वेळ नाही लागत. ती थोडीशी भाजून घ्यायची. ती पटकन होते भाजी, कारण कांदा काही शिजायला वेळ लागत नाही. फक्त जरा पीठ घातल्यावर नंतर पीठ जरा वाफेवर चांगलं शिजायला वेळ लागतो तेवढाच. पीठ जेवढा भुरभुरल्यावर ते जे शिजायला वेळ तेवढा वेळ घेतो ना तेवढाच भाजीला वेळ लागतो.
बघा, कांदा आपला आपला चांगला मऊ झाला. आता आपण त्यात मसाले घालूया आणि नंतर आपण हिरवी पात घालायची. आता एक छोटा चमचा भरून आणि एक अर्धा, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं, जवळजवळ म्हणजे 1 and 3/4 spoon of red chilli powder घातली आहे. अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे आणि एक छोटा चमचा आपण त्यात गरम मसाला आपण घालूया. आणि हे जरा परतून घ्यायचं तेलात, अगदी 2-3 सेकंद. तरी मी तेल कमी घातलं याला, थोडं तेल नंतर सोडावं पण लागेल, कारण माझी ज्या भाज्या असतात त्या कमी तेलातल्या असतात, हेल्दी असतात त्या. झालं. आता आपण याच्यामध्ये आपण कांद्याची पात जी होती हिरवी ती घालूया. तिखट तुम्हाला जसं हवं तसं घाला, कमी जास्त कसं पाहिजे तसं. फक्त इन्ग्रेडियंट जे मी सांगितले तेच घालायचे. आणि तिखट तुम्ही गरम मसाला नको असेल तर नाही घातला तरी चालतो, किंवा तिखट जर वाढवायचं असेल तर ते वाढवलं तरी चालतं. आता ही भाजी जरी अशी जास्त दिसली तरी ती पटकन आळते, शिजल्यानंतर अगदी कमी होते ती. बघा, आता कमी झाली एकदम भाजी. तर थोडं जरा झाकण ठेवून 2 मिनटं वाफेवर जरा शिजू देत, मसाला वगैरे लागेल. आणि नंतर आपण त्याच्यावरती आपण हे बुडबुडूया, बेसन बुडबुडूया. आता मी झाकण ठेवून 2 मिनिटांनी दाखवते. बघा, 2 मिनटं झाली आहे, चांगली वाफ आली आहे दरदरून. आणि याच्यात आपण आता मीठ नाही घातलं आहे, तर चवीनुसार मीठ घातलं आहे.
अशीच भाजी पण सुंदर लागते, पण ह्याच्यात थोडं आपण पीठ भुरभुरूया. आता पीठ मी चण्याचं पीठ थोडं घालते. जवळजवळ अर्धी वाटी मी पीठ घातले, अर्धी छोटी वाटी, कारण पीठ घातलं तर ती चांगली सुटसुटीत होते. अगदी जसा ठेचा असतो तशी लागते ती, सॉरी झुणका जसा लागतो ना तशी झुणक्यासारखी होते ती. आणि भाकरीबरोबर, चपातीबरोबर अशी किंवा वरण भाताबरोबर सुद्धा साईड डिश म्हणून चांगली लागते. जवळजवळ अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी चण्याचं पीठ जातं त्याच्यामध्ये, जशी तुमची कांद्याची पात आहे तशी. ही एक जुडी होती कांद्याची पात, त्याच्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी छोटी वाटी पीठ घातलं आहे मी. आता मी माझ्या अंदाजानेच घातलं आहे पीठ, पण मापाने बघ सांगितलं तर ते अर्धी वाटी पीठ आहे. छान झणझणीत भाजी झाली आहे. मी चव बघितली, मीठ वगैरे काय हवं असेल तर. आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा आता तूप सोडते किंवा तेल सोडलं तरी चालतं. आणि आता थोडी 2 मिनटं वाफ द्यायची मंद गॅसवर, एकदम मंद गॅस ठेवायची आणि अगदी 2 मिनटात ही भाजी होते. जरा ते पीठ जरा शिजायला द्यायचं बस. तर 2 मिनटांनी मी आता झाकण काढलं आणि छान भाजी झालेली आहे. आणि अशी करून बघा, जास्त वेळ लागत नाही आणि आता थंडीचे सीझन आहेत, पातसुद्धा चांगली येते, हिरवी कांद्याची पात, त्याची अशी भाजी बनवा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thanks for watching. Bye.